जालना मतदारसंघातील काही नवतरुण युवक सुद्धा आपल्यासोबत आहे या ठिकाणी यावेळेस काय वाटतं तुम्हाला जालन्यातील या ठिकाणी खासदार नेमकी कोण होईल कोणाची ठिकाणी बघायला मिळते आम्ही नव तरुण मंडळी तरी मंगेश साबळे यांच्या बाजूने आहोत कारण गेल्या पंचवीस वर्षापासून जालना लोकसभा मतदारसंघात एक तरुण आणि तडफदार नेत्याची गरज होती आपल्याला उमेदवार म्हणून यावेळेस आपल्याला तो चान्स आलेला आहे म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघात तो बोलणारा म्हणून जो उमेदवार आहे म्हणजे जो लोकसभेत आपले प्रश्न मांडू शकतो म्हणजे शेतकऱ्याचे मांडू शकतो जिल्ह्याचे विकास कामाचे मांडू शकतो असा मंगेश साबळे आम्हाला वाटतो सध्या त्यामुळे बोलू शकतो आणि शेतकऱ्यातील एक म्हणजे गरीब घरातील एक नेतृत्व आहे ते आणि असं नेतृत्व आपण मोठं करायला पाहिजे आता तर या मातब्बर नेत्यांना ते या ठिकाणी टक्कर देऊ शकता का असं वाटतं बिलकुल देऊ शकतात देऊ शकता फक्त थोडंसं गणित असं आहे की लोकांच्या मनात आता दोन यांचं हे की कल्याण काळे किंवा मंगेश साबळे या दो दोघांमध्ये थोडं मत, मत हे होऊ शकतं शकतंभाजणी होऊ शकते त्यांच्यामध्ये मतविभागणी होण्याची शक्यता आहे त्यामुळे त्यांच्यात जर मतविभागणी झाली तर रावसाहेब दानवे यांना होणार म काय मत आहे यावरती माझं तरी मत आहे की अपक्ष ला चालवा यावेळेस तरी मंगेश साबळेला कारण बोलणारा नेता आहे असं म्हणजे असं पुन्हा उभा नाही राहणार असं जर पडला यावेळेस समजा मंगेश साबळे जर पडले तर मग असं पुन्हा उभं राहायची हिमत कोणी धरणार नाही त्यावेळेस त्याच्यामुळे यायला चा या या चालवा जास्त मंगेश साळ कारण हे जे ते पहिलेच मोठे दोघं पण मोठेच म्हटले जातील तर त्याच्यामुळं जनसामान्यातील एक नेतृत्व तयार व्हायला व्हावे यावेळेस तर ते हे कराव त्यामुळे तुम्हाला वाटतं की या ठिकाणी मंगेश साबळे या ठिकाणी जालण्याचे खासदार झाले पाहिजेत